महाराष्ट्रात चार डिसेंबर दोन हजार तेवीसपासून सुरू असलेल्या अंगणवाडी सेविकांचा संप पाहता सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका शासनाकडे विविध मागण्यांसाठी आंदोलन करत आहेत रोज वेगवेगळ्या पद्धतीनं शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलन सुरु आहे सांगली जिल्हा परिषद समोर सर्व महाराष्ट्रातील अंगणवाड्या बंद करून आपल्या कुटुंबासहित आंदोलन सुरू आहे आज अंगणवाडी सेविकांनी अनोखं आंदोलन केलं चक्क कृती संघटनेची देवी अंगामध्ये येऊन सरकारला आपल्या मागण्या सांगण्याचा सा प्रयत्न करत आहे अशा पद्धतीच्या लक्षवेधी आंदोलन अंगणवाडी सेविका करत आहेत यावेळी न्यूज मराठीशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देत या अंगणवाडी सेविका अधिवेशनाथ तर तीव्र आंदोलन करायचं आहे ग आणि अंगणवाड्या आम्ही बंदच रावणार ग आणि परत तीन जानेवारीला भव्य मोर्चा करणार आहे ग शासनाला ते आपल्या मागण्या मान्यच कराव्या लागणार आहे गं <laughs> आईच्युटी <द्राजुटी सुना> होणार <laughs> ग्रेज्युटी शासनाला लागणार आहे आणि पाहिजे ्यावीच लाच्या निम्मे पेन्ली अंगणवाडी चटणी भाकरी घेऊन इथं रस्त्यावर आलेलो आणि इथे चटणी भाकरी घेऊन आल्यानंतर मागण्या मान्य करत नाहीत आमचे प्रश्न तिथं अधिवेशनात मांडत नाही या ठिकाणी आमच्या कृती संघटनेची देवी तर अंगात आली माझ्या आणि या ठिकाणी ही देवी अंगात येऊन शासनापर्यंत आम्ही पोचण्यासाठी त्यांना प्रश्नपो रोखण्यासाठी शासकीय मला शासकीय कर्मचारी ग्रॅज्युटी लागू करावी आणि पेन्शन पेन्शन मानधनाच्या नेहमी पेन्शन लागू करावी मिनीची मोठी अंगणवाडी करावी आमचे हे अगदी थोडेच प्रश्न आहेत पण तेही प्रश्न तिथं मांडले जात नाही त्यामुळं इथं आम्ही चटकी भाकरी घेऊन रस्त्यावर आलेलो आहे आणि हे मान मागण्या मान्य केल्या आम्ही शासनाची खरंच आम्ही त्यांची शासनाची घोड्यावरनं वरात वाढू हत्ती हत्तीवरनं वरात काम आण काढू आणि त्यांची ढोल तसे स्वागत करू ही आमची छोटी मागणी आहे त्यांनी त्यांनी मान्य करावी आणि जर नाहीच केली तर आम्ही आम्ही एवढ्या दोन लाख दहा हजार सेविका मदतनीस आणि प्रत्येकांच्या घरातली सगळी लहा प्रत्येकाच्या घरातली माणसं किंवा इतर मतदार आणि मतदानावर बहिष्कार टाकू बहिष्कार जर टाकला तर हे निवडणुका घेणंसुद्धा अशक्य होणार आहे हे शासनाने पुढचे पुढचं संकट ओळखावं आणि त्यांनी आमच्या मान्य मान्य कराव्या